सिगल म्हणतात ना गेला, सिगल पक्षी, सिगल नाम, सिगलच बोलतात.
मला पण एवढा आयडिया नाही, कारण मी पहिल्यांदा बघते बहुतेक.
हो. हा सिगलच म्हणतात हो.
हा, ते पाण्यात आहेत ना.
पाण्यात उडतात ना, हे काय उडाला.
भारी वाटतं, यायला पाहिजे इथं.
रात्री खूप छान असतंय.
हा,
हा, आणि इकडे सण गणपती दसरा असेल तेव्हा खूप छान लाइटिंग वगैरे असते.
गणपतीचा
गणपती उत्सव किंवा दसरा असतो ना, अंबादेवी बसते तेव्हा इथेच बसते ना, पूर्ण लाइटिंग असते, खूप सुंदर असतं.
कधी बसतो मला मला तारीख नाही आता मला सांगायची नाही माहिती.
अरे दसरा माहितीये ना, दसरा ते नवरात्र बसतात तेव्हा आणि गणपती बसतात तेव्हा, असं ते लक्षात ठेवून ये बघायला कधीतरी तू.
हा, येतो तुम्हाला कुणाला काही एकटी घेते कुणी लागत नाही.
<laughs> हा ठाणे तलावपाळी परिसर आहे. रात्री इकडे कारंज वगैरे असतं आणि तिकडे समोरच गडकरी रंगायतन आहे आणि इकडे समोर मार्केट आहे भाजीचं, याला जांभळी नाका म्हणतात. ठाण्यातला फेमस आहे हा जांभळी नाका. कसं पोहतात बदकासारखं कसं पोहतंय हे.
तर हा आहे का तो शिलाजी तलाव म्हणतात ते?
कोण काय बोलते?
हा आहे का तो शिलाजी शिवाजी तलाव म्हणतात?
हा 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 शिवाजी तलाव. तिकडे बघ शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. वाव, कसे उडतायत पक्षी. काय टाकताय तुम्ही? काय टाकताय दादा तुम्ही खायला? काय ते पीठ आहे? बघू एक मिनिट दाखव ना. थांबा ना. असं गव्हाचं पिठाचं टाकतात. ओके, तुम्ही रोज टाकता?
रोज
वा वा वा,
सकाळी संध्याकाळी रोज.
हा छान. आणि खातायत सगळे, आवडीनं खातायत.
बापरे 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 बापरे, कोणी काय खायला टाकलं की असे धावत जात आहेत. वा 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 वा, माझ्या डोक्यावरून. <laughs> ए हिच्या डोक्यावर. <laughs> अरे एवढे धीट आहेत ना, जवळ जाऊन थांबतात लोकांच्या. वाव, <laughs> हातातून खाते दीदीच्या. होय हो, तुझ्या हाताकडे आलाय.
कबूतर आहे कोण? कुठले पक्षी?
याला सीगल म्हणतात, सीगल पक्षी. कबूतर अलग असतं, त्याचे काळे पंख असतात.
हा ना. हा, झाली बस झाली.
आज सीगल आहे. हे आला आला हिच्या हातावर आला. बापरे, हिच्या हातातून खाऊन जातोय. <laughs> ए तू रोज येते दीदी इकडे? रोज टाकते?
नाही नाही.
कधीतरी आले. अच्छा,
अरे बस कधी चालू आहे? दिसत नाही पक्षी कसे काय इकडे?
भारी आहे ना.
आणि मला व्हिडिओ चालू करायचा तर मला दिसत नाही कधी.